काय कंबर दुखते बापा आता म्हातारपणात. हा, थोडंसं बागणंही नाही होत कमरेतून तर आता. चांगली कंबर मळून येते आणि एवढी दुखते का बापा, बसलं का उठणं नाही होत आणि उभं झालं का बसणं नाही होत. हा, नीरा बसा उठायचा त्रास होते सारा म्हातारपणात. हा, काय कंबर कंबर होतं, कंबर अलग दुखते आणि हातपाय अलग दुखते एका रंगाचा. हा, 17 डाव दवाखान्यात जावं लागते. हा, तरी एवढ्या गोळ्या घ्यावा, एवढ्या इंजेक्शन घ्यावा, हा, एवढ्या टॉनिका घ्यावा, तरी दुखणं काही कमी होतच नाही. हा, एवढा त्रास होते बाबा म्हातारपणात. काय कंबर दुखते नाही दुखते काही समजत नाही. आरामही नाही भेटत जीवाले म्हातारपणात. हा, आराम करायला भेटला तर थोडंसं कसं चांगलं राहते, आरामही नाही भेटत. हा, सारा जिकडे तिकडे दग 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 दगच राहते मागं. घरातले कामं करा, त्या बकऱ्या हे न ते सारे कामच लागले राहते मागं बापा. काय करता आता? हा, आता जीवनाला लागलेच आता कामं, आता करा तर लागणच, नाही करान तर कुठं जाता? हा, कसं पोट भरन मग काम नाही करन तर? हा, बिना काम केल्यानं पोट भरते काय? पोट भरासाठी तर काम करावंच लागते. चला काय करता आता, काड्या नेऊन ठेवतो चुलीपाशी स्वयंपाकापुरत्या आणि बाकीच्या मग फुरसतनं नेऊन ठेवा लागन तिकडे, रचून ठेवून द्या लागन पाण्या पावसाच्या. काय करून राहिली हो कौसाबाई? हा, काय करून राहिली? झालेच नाही काय कामं बापा? दुपारचे 1 वाजून गेले तरी काय करून राहिले तर बाहेर? हा, काही नाही हो इंदिरा, बटे काड्याच नेऊन ठेवून राहिली होती घरात. म्हटलं आता स्वयंपाकापुरत्या काड्या घेऊन जा आणि बाकी राहिल्या सुईल्या काड्या मस्त कोठ्यामध्ये ठेवून द्या म्हटलं पाण्या पावसाच्या. हा, वल्या झाल्या का मग काड्या वाढत नाही त्या. मग त्या वल्या काड्याला 10 डाव फुका लागते चुलीमध्ये, सारे कागदात जाडा लागते इस्तो पेटासाठी. इस्तो नाही पेटत ना काही नाही, म्हणून म्हटलं का बा घेऊन जातो घरात स्वयंपाकापुरत्या दोन सांजीच्या आणि बाकीच्या काड्या रचुराच करून ठेवून देतो म्हटलं. आताही कामच करतं काय हो एवढ्या म्हातारपणात? हा, आताही कामं करायलाच तर तर होतं काय? बसून राहत जाणं, आराम करत जाणं मस्त. हा, थोडासा आराम घेत जाय. आता वय पाय ते 75च्या वर आहे ना. हा, थोडासा आराम पाणी करत जाय, मस्त जेवत खावत जाय, आरामात राहत जाय. काय आता नेहमी ते कामं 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 करत राहतं. हा, काहून मन नाही भरलं काय तुझ्या जिंदगीभर कामं करून? हा, काय करतं बापा, करा लागते इंदिरा. आता कामं नाही करशील तर काय खाशील तू सांग बरं. हा, आता खायसाठी कामं तर करावं लागणच माणसाले. म्हातारी झाली म्हणून काय झालं आता? हा, आपल्याला कोणतं सुख आहे का? कोणते नोकर चाकर आहे आपल्या घरी का आपल्यासाठी कामं करन? हा, स्वयंपाक करन, झाडझूड करन, हा, हे सगळे कामं करन. हा, आपले कामं आपल्यालाच करा लागते. हा, आता पैशावाले राहिलो असतं तर आपणही ठेवले असते लेकाले नोकर चाकर. हा, आपले करायला त्यालेच ठेवलं असतं. हा, कायले आपण केलं असतं. पण आता पैशावाले नाही आहे ना, गरीब आहे आपण. आता आपले कामं आपल्यालाच करा लागते. आता किती म्हातारं झालं तरी, हा, पायाकून चालणं नाही झालं, हाताकून कामं करणं नाही झाले तरी करावंच लागते गती गती. काय करतो आता मग? हा, गती गती आपण नाही करू तर कोण आहे तर चारण आता आपल्याला? काहून आहे तर चारायच्या गोष्टी करून राहिली? हा, जाऊन सून नाही आहे काय तुले? हा, सून नाही आहे का म्हटलं? हा, सून कुठे गेली तुझी? तिला करायला लावत जाणं कामं. स्वयंपाक आहे, हे बाहेरचे कामं आहे. हा, आता तू करता ह्या वयात ना, तिला काय आराम देतं काय? हा, आता तिचे हात पाय चांगले आहे तर तिला करायला लावत जाय कामं. हा, तू कामं करताना तिला आराम देतं, उलटं काय तुझ्या गणित तर? हा, करायला लावत जाय ना कामं तिले, कामं धंदे करायला लावत जाय, पुरतही राहते थोडीशी. हा, तूच आराम करतं, तूच कामं करतं आणि तिला आराम करू देतं. काहून घरी नाही आहे का तुझी सून? नाही हो बटे, माई सून माहेरी गेली तिच्या. तिचा भाऊ आला होता काल नेवाले, तर काल गेला तो घेऊन तिले.
बापा बापा किती डाव माहेरी जात राहते हो तू इथून? हा जवळ येता संग भेटायला येतो 8-15 दिवसातून तर हेच शब्द निघते त्या तोंडातून. हा माई सून माहेरी गेली, तिचा भाऊ आलता आणि तिचा बाप आलता आणि तिची माय आलती नेवाले. हा मग हे कागदा आहे आणि ते कागदा आहे. हा ह्याच गोष्टी चालू आहे. हा आता कायसाठी गेली ते माहेरी? 17 वेळा काय येणं जाणं चालू राहते का वर्षभरातून कितीक डाव येते जाते तर? अहो आता आखाडी आहे का नाही गुरुपौर्णिमा, तर त्याच्यासाठी घेऊन गेला तिचा भाऊ. म्हणे आता पहिली आखाडी आहे म्हणे माया पोरीची बापा, तर माझ्याच घरी झाली पाहिजे म्हणे. हा तर त्याच्यानं घेऊन गेले आता तिले. हा हो तिच्या मायबाप घेऊन गेले, तिचा भाऊ आलता तर म्हणे आता आखाडी झाल्यावर पाठवून म्हणे बापा, त्याच्यानं गेली मग ते काल. हो काय आखाडीले तर अजून हप्ता आहे भाऊ, 20 तारखेला आखाडी आहे ना, 20-21ले. हा 20-21ले आहे गुरुपौर्णिमा. आणि आतापासून गेली. हा हप्त्याभरा पहिलेपासूनच, एक दिवसा पहिले जायला पाहिजे होतं. हा एक दिवस पहिले जायला पाहिजे होतं, आखाडीच्या दिवशी राहायला पाहिजे होतं. अजून राहतील काल एखादा दिवस. हा 2-3 दिवस राहते नाही येऊन जाते. हा आतापासून गेले काय हप्ताभर राहते का काय बापा एवढ्या सणासाठी? म्हटलं पटे म्या तिले, म्हटलं आतापासून चालली म्हटलं, तिच्या भावाले म्हटलं दादा म्हटलं जरासा एक दिवस पहिले येता बा गुरुपौर्णिमाच्या. हा आताच आला म्हटलं हप्त्याभऱ्या पहिले, आतापासून घेऊन चालला म्हटलं, इकडे बाकी होते म्हटलं कामाधंद्याचे, एक तर माझ्याकडून जमत नाही बापा. हा सारे हातानं पायानं कंबरनं कांबर दुखत राहते. हा कामं करू करू एक तर थकून गेली मी, कंबर अशी एकदम तुटल्यासारखीच वाटते. हा आणि म्हटलं त्याले मग तरी म्हणे आईनं पाठवलं म्हणे बापा, बाईचा फोन आलता म्हणे, बाई म्हणतो ती का बा हप्ताभर राहतो मी. म्हटलं ठीक आहे मग आता काय जबरदस्ती करतं सुनायले. हा बोललं ते कोणी राग येते मग त्याले, त्याच्यानं जाय म्हटलं बापा जातं तर काय करायचं राहिला तर त्याच्यात जातं तर जायले खाली राय हप्ताभर करतो आता आमचा आम्ही, आम्हाला काय आमच्या कामं भारी होते काय आता. बरीच आहे हो तुझी सून तर बरीच आहे. हा थोडीशी कदर नाही वाटते सासूची. हा तेव्हा सासू एवढी बिमार आहे, एवढं वय आहे, उठणं बसणं नाही हो, तकलीफ होते, कंबर दुखते, हे दुखते ते दुखते. हा तरी चालली गेली, असं नाही का बाबा एका दिवसा पहिले जा म्हणून. हा हो ना, तर कामधंदे तसेच टाकून चालली गेली बापा, कशी सून आहे तू इथं. जाऊ दे काय करता आता लेकाले, जायचं आहे तर जाय म्हटलं बापा, आता हप्ताभर राय नाही तर महिनाभर राय, करतो म्हटलं मी आता माय कामं. हवं कौसाबाई कामं गिमं करते काय तू सून? हा करते कामं गिमं? कामं गिमं करते का सारे कामं तुलेच करायला लावते? आता करतेच म्हणा लागते बापा आता सुनायले, आता नाही करते म्हणशील तर काय जिकडे तिकडे हे होते मग बंफा. हा त्याच्यापेक्षा म्हणा का बा करते कामं, काय त्याच्यात आता करते लेकाले गती गती कामं. कामं अशी बोलून राहिली? हा कामं नाही करत काय तू सून? हा आरामच करत राहते. आता तिला काय बोलावं बापा कामासाठी. हा एक तर माय बापाची लाडकी पोट्टी आहे ते. हा थोडंसं काही तिला कामासाठी बोललं तर लगेचच फोन लावते माय बापाले. हा फुसू फुसू लढते लडू लडू गोष्टी सांगते, मग काय वाटते त्याले? हा का पाय बा कामासाठी माझ्या पोरीले बोलते. हा पण आता इले समजायला पाहिजे ना, आता घरात बा आपण आता आहेच किती जण, तिघं जण आहे घरात. हा तिघच जण आहे, मग ते तिघाच जणाचे कामं होतेच किती कसे तिघा जणाचे कामं. हा थोडेसे तर कामं राहते, तेवढेच कामं जीवावर येते, टायमा टायमावर कामं नाही करत, कामं करायच्या टायमा शिरेला पाहत राहते. हा मग बोललं थोडंसं का मग फुसफुस लढत राहते मग. हा तोही तिकडून येते संजय, तोही कामावरून आला का टायमावर स्वयंपाक नाही झाला, हा कामाला जायच्या टायमात डब्बा नाही बांधून राहिला का तोही बोलते मग. हा मग रडते फुसू फुसू, काय करावं मग आता.
हो काय हो, मागच्या वेळेस तर लय हे झालं होतं ना तुमचं. हां काही झगडा भांडण झालं होतं म्हणे उन्हाळ्यात, आल्या होत्या बापा कानावर गोष्टी. हं? गेली होती म्हणे, हां 8-15 दिवस राहिली म्हणे तिकडे. मग तिच्या मायनं समजूत काढली म्हणे, तिची मायनं सांगितलं म्हणे का बा सासूरवाडीत कामं करावंच लागते. हां मग आता तू नाही करशील तर कोण करशील, अशा तशा गोष्टी सांगितल्या. तर तवा कुठं बा तिला थोडीशी अक्कल आली. हां तवा कुठं मग तवापासून चांगली. मग आता झाली काय अजून जशी होती तशी? हां अजून जशी होती तशीच चालू झाली वाटते ते. हां कितीक दिवस चांगली राहते बाबा, 1-2 दिवस चांगली राहिली का अजून तशीच होऊन जाते काय? हां कामं करायला जीवावर येणं हे आणि ते कशा सुना आहे बापा, तर काही समजत नाही आजकालच्या. काय विचारू नको बापा आता त्या वेळेस 8-15 दिवस काय महिनाभर राहिली होती ते. हां महिनाभर राहिली म्हणे, कामच कामं कामच कामं करा लागते म्हणे मले. हां तरी तर बाबा मी लय सारे कामं मीच करो घरातले. हां लय कामं मीच करून घेऊ. हे बाहेरचं झाडझूड करणं, शेण फेकपाक करणं, त्या बकऱ्या बांधणं, हां त्या बकऱ्याला चारा टाकणं, काय सारे कामं तर मीच करू. हां एवढे सारे कामं करू नाही, एवढे सारे कामं करू नाही काय घरातलेच फक्त कामं होते तिच्या मागं. हां झाडझूड, स्वयंपाक, भांडे घासणं, हां कपडे धुणं, आला टाईम तर कधी कधी तर मीच धुवून घेऊ बापा सारेचे सारे कपडे. 2-2 3-3 वाजेपर्यंत तसेच कपड्याच्या गोट्यावर पडले राहतं, मीच धुवून घेऊ. हां मग आता एवढं सारे करू नाही गेली, मग जाय म्हटलं बापा आता काय करायचं राहिलं आपण त्याच्यात. गेली तर राहिली 8-15 दिवस ना आली मग अजून. तसंच करावं लागते यायले, शिकवा लागते चांगलं चांगलं शिकवलं तर तवा जकला येते, नाही तर मग आहेच म्हणते. हां कामं नाही केले तरी चालते म्हणते, सासू करून घेते कामं. हां आपण पुढं पुढं झालं तर तशाच हुशार राहते ना सुना. आपण पुढं पुढं झालं तर कामं करू देते आपल्याला. हां आणि त्या मस्त अलग अलग हुशारीनं राहते सारे कामं आपल्याला, म्हणून आपणही काय कामच नाही करा. राय बापा मस्त आंघोळ झाली का जेवण खाऊन करून घ्या आणि करत राहा आराम. तू कर कामं नाही तर नको करू, काही एवढा लोड नाही घ्यावा लागत. कुठं लोड घेऊन फालतू आपलं डोकं खराब करत बसतं. हां आणि रोज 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 तेच वातावरण, झगडे भांडणं, हो, आपल्याला नाही पटत बाबा हे. हो नाही तर काय हो, तशाच राहते सुना. कामं केले तर माझी सासू चांगली आहे म्हणते. हां न कामं नाही केले ना त्याले कामं करायला लावले आणि इकडे तिकडे घुमू नाही दिलं तर कडक आहे म्हणते बाबा माझी सासू. अशा आहे आजकालच्या सुना. पहिलचा काय जमाना होता, हा म्हाताऱ्या सुनायला एक काम नाही करू दे. हां सारं हागणं काय मुतणं काय. हां सुंदर सासू जर जाग्यावर बसली तर हागणं मुतणं साऱ्या सुनीच करून घे. आताच्या आताच्या तर करतच नाही. हां लग्न झालं नाही झालं का नवऱ्याला घेऊन अलग होऊन जाते. हां माय बापाले अलग करून टाकते पोरापासून, राहते तिकडे मग. तिकडे मग बराबर कधी कामं केले, स्वयंपाक केलाही नाही केलाही तर फरक नाही पडत ना, जोजोबा आहेच. हो ना, तर जोजोबा काय बोलते, राहा म्हणते माय बापाले अलग. जाऊ दे काय करता आता, सुनाच तशा आहे. आल्यावर करजो कडक थोडीशी. काय होय म्हणा, 17 डाव येणं जाणं येणं जाणं करत राहतं म्हणा. जाऊ दे ना, काय फालतू अजून झगडे भांडणं करत राहा बापा. त्याच्यानं जाशील तर जाय, येशील तर ये. आपले कामं काय आपल्याला भारी होते काय, मस्त आपले चुपचाप आपले कामं करून घ्यायचे, स्वयंपाक करून घ्यायचा. हां आपले कपडे लत्ते धुतले, वाळू टाकले, झालं आपलं काम. काही एवढं हे नाही करा फालतू रोज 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 ते झगडा भांडणं झगडा भांडणं. बरं ठीक आहे, चाल मग बा कौसाबाई येतो मी, बाया पाहतो थोड्याशा. हां बाया आता ते शांताबाई आली होती त्या दिवशी मजुरं सांगाले, तर त्या जनकोबाईनं सांगितलं मला, जनकोबाईनं लोकाबाई म्हणे शांताबाईच्या इकडे जावं लागते म्हणे. आणि काल न परवा त्या दिवशी 2 दिवस ऐन जायच्या टायमात पाणी आलं तर त्याच्यानं राहून गेलं. तर जातो आता आणि करतो बापा विचारपूस, काही जा लागते का नाही जा लागत, का उद्याही सुट्टीच आहे बापा. हां अजून बाजाराचा दिवस जवळ आहे, कसाही 1-2 दिवस कामं भेटून जाईन तर बाजार आठवून जाईन हप्त्याभराचा.
पाय मग जाय इंदिरा, पाय लेकाले कामं धंदे. आता तर जिकडे तिकडे वावरा शेताचे कामं चालू झाले. कोणाचे निंदणं आहे, कोणाचे डवर आहे, हा कोणाचे खातं टाकणं आहे, सारे कामं चालूच आहे. जास्त आता निंदणाचीच भरदड आहे आता जिकडे तिकडे जिकडे तिकडे. जाय लेकाले मस्त जात जाय कामाले, कसे बाजार हाटापुरते पैसे करत जाय. गटमट तर तू उचलतच नाही एवढी. नाही बापा, मी नाही पडत त्या फालतू गटामटाच्या फसकटीत. काय फालतू लोक बिना कामाचे गट घेऊन घेते ना, खाण्यापिण्यावर पैसे खर्च करते आणि भरत राहते दर हप्त्याच्या हप्त्या. हा हो ना, तर पैसे राहते त्या गटाचे तोपर्यंत मजा मारून घेते, इकडे तिकडे खर्च करून घेते आणि पैसे संपले का मग इकडे तिकडे मागत राहते याले, हाय काय गट भराले ना, हाय काय गट भराले. हा मग आपण काही भरत नाही ना, आपल्याला काही आता सध्या पैशाचं काम नाही आहे. चालू आहे आपलं गती गती कसंही मस्त. आता यायचं काम जरासं चालू आहे. हा माझ्या कामात पूर्ण घरदार चालून जाते. हा किराणा पिराणा बाजार फाजार मी करून घेतो आणि त्याच्या कामाचे पैसे पूर्ण तसेच 2-2.5 हजार रुपये हप्ता जमा ठेवतो. हा तर कसंही आता चालू आहे बापा जमा करणं. हो कर बापा, चल ये मग जाय. हो हो येतो मग कौसाबाई, नाही तर ते जनको बुडी अजून चालली जाईन कुठं. हो हो इंदिरा ये, पाहून घे काम धंदा पाय पहिले.